बघू शकतात एकदम छान असा गोड पदार्थ तयार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज गोड पदार्थ बनवायला घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, पाव वाटी साखर आहे, काजू, बदाम, पिस्ते आणि किसमिस आहे. त्यानंतर जायफळ वेलचीची पूड घेतलेली आहे. अजून बाकी जे काही साहित्य आहे ते आपण रेसिपी करताना बघूया. आता एका वाटीमध्ये मी केशर टाकून घेतलं आहे थोडं आणि त्याच्यात कोमट दूध टाकून घेणार आहे. आता आपण हे मिक्स करूया आणि झाकण ठेवून बाजूला ठेवूया. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवते मी. दोन ते अडीच वाटी पाणी लागेल आपल्याला. गरम करायला ठेवणार आहे अगोदर पाणी. आणि आता इकडे मी ड्रायफ्रूट्स जे घेतले आहेत, काजू बदाम, त्याचे काप करून घेणार आहे. झालेत काजूचे काप झाले. आता बदाम कापून घेऊ आपण. सगळे ड्रायफ्रूट्स कट झालेले. आता गॅसवर भांडं गरम करायला ठेवूया आपण आधी. आणि याच्यात तूप टाकूया. दोन टेबलस्पून तूप टाकलेलं आहे मी. आणि थोडं गरम होऊ देणार आहे. आता याच्यात आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले ते टाकणार आहे.
काजू, पिस्ते, बदाम आणि हे तुपामध्ये परतवून घेणार आहे थोडा वेळ. झालेलं आहे. आता आपण याच्यात चारोळ्या पण टाकूया आणि पुन्हा एक दोन मिनटं परतवून घेऊया. झालेलं आहे. आता हे काजू, बदाम, पिस्ते परतवले गेलेले आता तुपामध्ये काढून घेऊ आपण आता प्लेटमध्ये. आणि पुन्हा हे भांडं आपण गॅसवर गरम करायला ठेवणार आहे. पुन्हा त्याच्यामध्ये तूप टाकूया थोडं अजून. अगोदर काजू बदाम परतवले ते तूप होतंच त्याच्यामध्ये, अजून थोडं टाकलं आहे मी. आणि आता त्याच्यात रवा टाकून घेणार आहे आणि भाजून घेणार आहे. रवा भाजताना सारखं हलवत राहायचा, म्हणजे एकसारखा भाजला जातो. छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजणार आहे आपण. झालेला आहे आता भाजून. जे पाणी आपण अगोदर गरम करायला ठेवलेलं होतं ते टाकूया आपण आता याच्यात. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम नाही टाकायचं सगळं, नाही तर मग काय होतं ना, उडतं ते हातावर गरम पाणी, म्हणून थोडं थोडं टाकायचं. आता मिक्स करूया. मी काजू बदाम किंवा रवा भाजताना गॅस अगदी कमी ठेवलेला होता. आताही गॅस कमीच आहे. आता लगेच याच्यात आपण साखर टाकूया आणि एक चिमूटभर मीठ टाकणार आहे मी. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं. गोड पदार्थात तुम्हाला मीठ आवडत असेल तरच टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही.
आणि एक दोन मिनटं उकळून घेणार आहे. नंतर आता याच्यात दोन अडीच वाटी गरम दूध टाकणार आहे. साय पण टाकून घेते दुधाची थोडी. झालेलं आहे दूध टाकून. आता पुन्हा मिक्स करूया. आणि आता याच्यात मी वेलची पूड टाकून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आपण आधी तुपात परतवलेले होते ते पण टाकून घेते मी लगेच. आणि थोडं जायफळ किसून टाकणार याच्यात मी. गोड पदार्थांमध्ये वेलचीची पूड किंवा मग जायफळ असलं ते छान लागते चव अजून. आणि आता आपण अगोदर केशरमध्ये जे दूध टाकून ठेवलेलं होतं ते पण टाकून घेऊया आपण याच्यात आता. आणि मिक्स करून घेणार आहे. आणि आता थोडी किसमिस पण टाकून घेते मी. दूध टाकल्यानंतर एक तीन चार मिनटं उकळवलेली खीर. पाणी टाकल्यानंतर किंवा दूध टाकल्यानंतर जेव्हा उकळते ना खीर त्यावेळेस सारखी हलवत राहायची, नाहीतर मग काय होतं ना भांड्याच्या तळाला लागून जळण्याची शक्यता असते, म्हणून हलवत राहायची सारखी. छान गरम गरम खीर तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.